नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कामिनी भाग 19. सुधीरला सकाळी जाग आली तेव्हा कामिनी त्याच्या कुशीत शिरलेली होती. एकदम शांत झोपेत होती ती. तिला असं शांत झोपलेलं बघून सुधीरला छान वाटले. सोबत ती डॉक्टरांकडे जायला तयार झाली याचा आनंदही होताच मनात. त्याने तिच्या अंगावर पांघरून नीट टाकलं आणि उठू लागला, पण कामिनीने त्याचा हात पकडला आणि झोपेतच म्हणाली, सुधीर झोपा ना थोडा वेळ, मला थंडी वाजते. तसा तो तिच्या शेजारी येऊन परत झोपला आणि त्याने तिला कुशीत घेतलं. त्याच्या उबदार मिठीत तीही शांतपणे झोपली. आदेश, आजच्या आज हे काम झालं पाहिजे. सुधीरला लवकरात लवकर धडा शिकवायचा आहे आम्हाला, पुष्कर कॉफी घेत म्हणाला. आम्हाला नाही, आपल्याला. आजच्या आज हे काम करून टाकतो, तुम्ही पुढे काय करायचं ते बघा, आदेश म्हणाला. हो, पुष्कर म्हणाला. त्या दिवशी सुधीरने माझा अपमान केला, आज मी त्याचा बदला घेईन. Mister Sudhir Chimne, be ready, येतोय मी, आदेश कुस्तीतपणे म्हणाला आणि घराबाहेर पडला. पुष्कर आणि आदेशने काहीतरी भयंकर प्लॅन केलं होतं, ज्यामुळे सुधीरचं कुटुंब गोत्यात येणार होतं. पण ते या प्लॅनमध्ये यशस्वी होतील का? कामिनी कॉलेजमध्ये जाण्यासाठी तयार होऊ लागली. आज ती भलतीच खुश होती, कारण सायंकाळी ते सगळे शॉपिंगला जाणार होते. ती मस्त गाणं गुणगुणत होती. ती गाणे गुणगुणत असताना सुधीरने तिला मागून येऊन मिठीत घेतलं. तशी ती गालातच हसली. बायको आज आनंदात दिसते, आखिर बात क्या है? सुधीर तिच्या खांद्यावर हनवटी टेकत म्हणाला. काही नाही, सगळं मस्त सुरू आहे ना आता, म्हणून छान वाटतंय, कामिनी म्हणाली. आज सुट्टी घे ना, मस्त एकमेकांसोबत वेळ घालवू, सुधीर म्हणाला. नाही हा सुधीर, मी नाही घेणार विनाकारण सुट्टी, ती म्हणाली. अगं आजच्या दिवशी दिवस म्हणतोय ना मी, फक्त महिनाभर घरी थांबायला सांगतोय का? तो म्हणाला. सुधीर, अहो लग्नाच्या वेळी पण सुट्ट्या पडणार आहेत, काहीही काय बोलता तुम्ही, ती म्हणाली. ए यार कामिनी, रोज बोलतो का मी तुला सुट्टी घे म्हणून? का अशी वागते तू? लग्नाच्या वेळी तू माहेरी जाशील, किती बोर होईल मला. माझी काही काळजी आहे की नाही तुला? तो उदास होऊन म्हणाला. सुधीर, असं काही नाहीये, विनाकारण कशी सुट्टी घेऊ मी, ती म्हणाली. अच्छा, म्हणजे मी रिकामा आहे नाही का? त्याने विचारलं. असं बोलले का मी? ती म्हणाली. असू दे, मी जातो नाश्ता करायला. तसं पण तुला माझं बोललेलं पटत नाही कधी, तो म्हणाला आणि तिथून जाऊ लागला. सुधीर थांबा ना, ती म्हणाली. नाही, मी होतो पुढे, तू ये तुझं तुझं, तो म्हणाला आणि तिथून निघून गेला. कामिनीला मात्र फार वाईट वाटलं. दरवाजावर बेल वाजताच आईने दरवाजा उघडला. समोर अनोळखी बाई उभी होती.
सुधीर सर इथेच राहतात का? त्या बाईने विचारलं. हो, आपण कोण? आईने विचारलं. मी शांताबाई. सुधीर सरांनी मला भांडी घासण्यासाठी आणि लादी पुसण्यासाठी बोलवलं आहे, ती बाई म्हणाली. एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय. आम्हाला कामवाली नकोय, आई म्हणाली. मी बोलवलंय त्यांना. आई, येऊ दे त्यांना. सुधीर हॉलमध्ये येत म्हणाला. अरे पण कशाला, इतके जण आहेत ना घरात कामं करायला, आई म्हणाली. वाटलंच होतं मला तू हेच बोलणार म्हणून मी तुला न सांगताच त्यांना बोलवलं. आजपासून तू ही कामं करायची नाही, सुधीर म्हणाला. बरोबर बोलला सुधीर, चैतन्य त्याची साथ देत म्हणाला. शांताबाई, लागा कामाला. रेश्मा, जा त्यांना जे पाहिजे ते कुठे ठेवलंय ते सांगून ये, सुधीर म्हणाला. हो, रेश्मा म्हणाली आणि शांताबाईंना आत घेऊन गेली. कामिनीही तोपर्यंत हॉलमध्ये आली. आईने आणि साक्षीने सगळ्यांना नाश्ता सर्व केला. नाश्त्यामध्ये इडली सांबार होतं. ते बघून सचिनच्या तोंडाला पाणी सुटलं. अरे वा, आज नाश्त्याला माझी आवडती डिश आहे. कोणी बनवली? सचिन म्हणाला. ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला टेस्ट करावं लागेल ना, साक्षी म्हणाली. हो, let's taste it, तो म्हणाला आणि त्याने इडली सांबारमध्ये डीप करून एक घास खाल्ला. तेवढ्यात रेश्मा बाहेर आली. सचिनने इडली खायला सुरुवात केली. हे बघून ती खूप खुश झाली आणि त्याच्या प्रतिक्रियेची वाट पाहू लागली. पण तेवढ्यात सचिनला जोरदार ठसका लागला. तसं त्याने पाणी पिलं. काय झालं सचिन? वर बघ, वर बघ, रेश्मा त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाली. काही क्षणांतच त्याचा ठसका कमी झाला. वहिनी, रेश्माने बनवलंय ना सांबार? सचिनने विचारलं. हो, पण काय रे, ठसका कसा काय लागला? साक्षी म्हणाली. काही नाही, ते बस असंच, सचिन म्हणाला आणि त्याने परत खायला सुरुवात केली. सुधीरने पहिलाच घास घेतला, त्याला जोरदार तिखट लागलं. त्याने लगेच साक्षीला पाणी मागितलं आणि एका घोटात पिऊन टाकलं. कानातून वाफा निघत होता त्याच्या. सचिन, तुला वेड लागलाय का? सांबर किती तिखट झालंय ते आणि तरीही तू खातोय, सुधीर चिडून म्हणाला. काय, खरंच तिखट झालंय का? रेश्माने विचारलं. तू टेस्ट कर एकदा, सुधीर म्हणाला. तसं तिने सांबर चमच्यात घेऊन टेस्ट केलं तेव्हा कळलं की ते खूपच जास्त तिखट झालेलं आणि मीठ टाकायला विसरले. सचिन, सांगायचं ना मला, वेडा आहेस का तू, तसंच खातोय, रेश्मा चिडून म्हणाली. आता तू माझ्यासाठी इतकं प्रेमाने बनवलंय, मग मी चुका का काढत बसू? तसंही इतकी मेहनत घेतली आहेस तू, मग मला सगळं गोडच लागणार, तो डोळा मारत म्हणाला. होय होय, किती ते प्रेम. अहो, शिका काहीतरी सुजितकडून.
साक्षी म्हणाली. हो का? आधी तिखट खायचं आणि मग टॉयलेटची वाट धरायची हे शिकायचं का? चैतन्य म्हणाला. दादा, तू काहीही बोलतो, मी मुद्दाम नाही केलं. तुम्ही थांबा, मी परत सांबर गरम करते आणि त्यात मीठ घालते, रेश्मा इमोशनल होऊन म्हणाली. त्यांचं बोलणं सुरू असताना बाबा पूजा आटोपून तिथे आले आणि म्हणाले, मला पण वाढा बरं. थांबा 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 बाबा, मी सांबर व्यवस्थित बनवून आणते, रेश्मा म्हणाली. का गं, काय झालं? बाबांनी विचारलं. तिखट झालं, ती म्हणाली. ओके, कर त्याला नीट, we are waiting, बाबा म्हणाले. तशी तिने होकारार्थी मान हलवली आणि किचनमध्ये निघून गेली. थोड्या वेळातच तिने सांबर नीट बनवून आणलं आणि सर्वांना सर्व केले. आता मात्र सर्वांनी पोटभरून खाल्लं. नाश्ता करून झाल्यानंतर सुधीर रूममध्ये निघून गेला. साक्षी आणि कामिनीने सगळी भांडी किचनमध्ये नेऊन ठेवली. तितक्यात रेश्मा तिथे आली. कामिनी, तू आज सुट्टी घेतली असेल ना? रेश्माने उत्सुकतेने विचारलं. नाही ताई, नंतर खूप सुट्ट्या पडणार आहेत म्हणून नाही घेतली, कामिनी म्हणाली. कशी ग तू कामिनी, सुधीरने तुझ्यासोबत वेळ घालवता यावा म्हणून सुट्टी घेतली आणि तू कॉलेजला जात आहेस. This is not fair, Reshma म्हणाली. ताई, अहो तुम्ही असं का म्हणताय? कामिनी म्हणाली. हे बघ कामिनी, आधी सुधीर तुझ्यासोबत खूप चुकीचा वागला, खूप अपमान केला त्याने तुझा आणि तुझ्या प्रेमाचा पण. आता तशी परिस्थिती नाहीये, तो प्रेम करतो आता तुझ्यावर. त्याच्या मनात तुझ्याविषयी आदर आणि काळजी खूप आहे. त्यालाही आता वाटतं की तुझ्यासोबत वेळ घालवावा, लग्नाआधीचे सगळे सुंदर क्षण एन्जॉय करावे. पण तू त्याला असं नाराज करशील तर काय वाटेल त्याला? जरा तरी विचार कर ग त्याचा. हे दिवस पुन्हा नाही येणार, रेश्मा तिला समजावत म्हणाली. बरोबर बोलते रेश्मा, हे दिवस परत येत नाहीत. सध्या माझीही खूप चिडचिड होते, चैतन्य मला वेळ देत नाहीत म्हणून. दे की थोडा वेळ तू सुधीरला, एका दिवसाचा तर प्रश्न आहे. तसंही संध्याकाळी आपण शॉपिंगला जातोय, घे की मग सुट्टी आज, साक्षी रेश्माची साथ देत म्हणाली. बरं ठीक आहे, तुम्ही सगळे म्हणतच आहात तर घेते मी सुट्टी, कामिनी म्हणाली. नक्की ना? रेश्माने विचारलं. हो ताई, कामिनी म्हणाली. जा मग आता सुधीरला जाऊन हे सांग, रुसून बसला असेल तो, रेश्मा म्हणाली. हो, कामिनी म्हणाली आणि हळूहळू चालत तिच्या रूममध्ये निघून गेली. बराच वेळ कामिनी रूममध्येच घुटमळत होती. ते बघून सुधीरने रागाने विचारलं, कामिनी, तुला कॉलेजमध्ये जायचं नाहीये का? केव्हापासून बघतोय इथेच घुटमळत आहेस. तुम्ही इथे असल्यावर मला कोण सोडणार कॉलेजमध्ये? कामिनीने विचारलं. चल मग, तुला नेऊन सोडतो, तो बेडवरून उठत म्हणाला. पण कामिनी काही जागची हलली नाही. अगं मुहूर्त बघते का आता? सुधीरने रागानेच विचारलं. तुम्ही ना सुधीर खरंच खूप मंद आहात. तुम्हाला प्रत्येक गोष्ट बोलून दाखवावी लागते, कामिनी म्हणाली. म्हणजे? त्याने न समजून विचारलं. काही नाही, मला वाटलं होतं आतापर्यंत मी इथे थांबले तर तुम्हाला कळले की मी सुट्टी घेतली पण नाही. तुम्ही वेगळ्याच धुंदीत आहात, ती नाक मुरडून म्हणाली. ए, मी काय केलं? तूच तर बोलली होतीस सुट्टी घेणार नाही म्हणून, मग मी का लक्ष देऊ? तो म्हणाला. हो का, बरं ठीक आहे, जाते मग मी कॉलेजला. तसं पण इथे कोणाला माझ्याशी काही घेणं देणं नाही आहे, ती नाक मुरडून म्हणाली आणि तिथून जाऊ लागली. पण सुधीरने तिचा हात पकडला. आजकाल खूप नखरे करताय मॅडम, बघावं लागतं जरा तुमच्याकडे. तो तिच्याजवळ जात हळूच तिच्या कानात पुटपुटला. गप्प बसा, काही बघू नका तुम्ही माझ्याकडे. तुम्ही फक्त चिडचिड करता हल्ली, प्रेमाने तर बोलतच नाही, कामिनी नाक फुगवत म्हणाली. आजच चिडलो फक्त, चिडू पण नाही का आता या गरिबाने? तो तिला मिठीत घेत म्हणाला. चिडा ना, मनसोक्त चिडा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी काही दिवसांतच माहेरी जाणार आहे. मग तुम्हाला कुणावरच चिडचिड करता येणार नाही. मग फोन करून म्हणू नका I miss you Kamini. ती तोंड वाकडं करत म्हणाली. ओके बाबा, I am sorry, रुसू नको आता माझ्यावर. I will give you something sweet, तो तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. सुधीर गप्प बसा, काहीही असतं तुमचं, ती त्याला दटावत म्हणाली. पण गाल मात्र लाजेने गुलाबी झाले होते. कामिनी, मी माझ्या चॉईसने तुझ्यासाठी कपडे घेतले तर चालेल ना तुला? त्याने विचारलं. सुधीर, हा काही प्रश्न झाला का? आजपर्यंत मी कधीतरी स्वतःच्या चॉईसने कपडे घेतले आहेत का जे आता घेणार आहे? आधी आईच्या किंवा बाबांच्या चॉईसने कपडे घ्यायचे आणि आता तुमच्या चॉईसने घेणार आहे. तसं पण मी बघू शकत नाही, त्यामुळे मला कोणता रंग छान दिसतो आणि कोणता नाही यावर विचार करणं चुकीचं आहे. मला खात्री आहे तुम्ही माझ्यासाठी जे चांगलं दिसेल असेच कपडे घेणार. And I will be the most beautiful girl on my wedding day, Kamini आत्मविश्वासाने म्हणाली. ओ, इतका विश्वास? I love you so much dear, तो तिला स्वतःकडे वळवत म्हणाला आणि त्याने हलकेच तिच्या कपाळावर ओठ टेकवले. I love you too, ती म्हणाली. तसा तो गालातच हसला. दुपारी जेवण झाल्यानंतर सगळे घराबाहेर पडले. बरीचशी शॉपिंग करायची होती. सगळेच खुश होते. साखरपुडा आणि लग्नासाठी शॉपिंग करायची असल्याने बराच वेळ लागणार होता. रेश्मा तर आज खूप खुश होती, कारण सचिन तिच्यासोबत होता. साक्षीताई, माझा हळदीचा ड्रेस तुमच्या चॉईसने घ्याल का माझ्यासाठी प्लीज? कामिनीने विचारलं. अगं तुझा नवरा आहे की सोबत, त्याच्या चॉईसने घे कपडे, छान चॉईस आहे त्याची, साक्षी म्हणाली. नक्की ना वहिनी? नाही म्हणजे मला नाही वाटत सुधीरची चॉईस एवढी काही खास असेल, कामिनी चिडवत म्हणाली. अगं ए, काही काय बोलतेस? शिक जरा रेश्माकडून. तिने सचिनच्या चॉईसचे कपडे घ्यायचे म्हणून त्याला इथे बोलवून घेतलं. याला म्हणतात प्रेम. आणि तू बघ, सुधीर जरा रागानेच म्हणाला. Oh, so Sudhir is feeling jealous, Sachin चिडवत म्हणाला. ए गप रे सचिन, तुझं लग्न झालं की कळेलच तुला बायको काय असते ते, हो की नाही दादा? सुधीर म्हणाला. चैतन्य त्याची साथ देत होकारार्थी मान हलवू लागला. अहो, तुम्ही काय मान हलवत आहात? साक्षीने जरा दटावत विचारलं. कुठे काय, काहीच नाही, चैतन्य खांदे उडवत म्हणाला आणि गरीब नवऱ्याप्रमाणे शांत बसला. सगळे हसायला लागले. आज सगळेच आनंदात होते. कसलंच टेन्शन नव्हतं. कामिनीच्या मनात विचार डोकावला, हसताना किती गोड दिसत असतील ना सगळे. कुणाच्या चेहऱ्यावर चिंतेची लकीर नसेलच. हास्याचा निखळ झरा वाहत असेल. किती बरं झालं असतं जर मी या सर्वांना बघू शकले असते. पण तसं होऊ शकत नाही, हेच अटळ सत्य आहे. पण मी इमॅजिन करू शकते की सगळे खूप भारी दिसतायत. आधी सतत रागात असणारे माझे सुधीर आता मरेशमात हसायला लागले, जगायला लागले. सगळ्यांचा आनंद असाच टिकून राहायला हवा आणि सगळंच सुरळीत पार पडायला हवं, म्हणजे कसं आठवणी सुंदर तयार होतील. थोड्याच वेळात सगळे हॉलमध्ये पोचले. सुधीरने तर कामिनीचा हात हातात घेतला आणि तो चालू लागला. जणू तो तिला आश्वस्त करत होता. I am always with you. तुला एकटं अजिबात सोडणार नाही मी. कामिनीला खूप बरं वाटलं. ती निर्धास्तपणे त्याच्यासोबत चालू लागली. रेश्मा सचिनच्या चॉईसने कपडे घेऊ लागली तर सचिन साक्षीला एकही लेहंगा पसंत पडत नव्हता. बिचारा चैतन्य थोड्या वेळात त्रासला. पण सुधीर मात्र एका गुणी नवऱ्यासारखा बायकोला जे सूट करेल असे कपडे घेत होता. आपली बायको सर्वात सुंदर दिसावी असं वाटत होतं त्याला. शेवटी काही झालं तरी बिझनेसमॅन होता तो आणि त्याची चॉईस पण युनिक होती. त्याने एक लेहंगा आणि एक वन पीस सिलेक्ट केला जो कामिनीवर खूप खुलून दिसणार होता. Guys, I am going to another section with my dear wife. माझे ड्रेस सिलेक्ट करून झाले आहेत, सुधीर अभिमानाने म्हणाला. कारण तो एकटाच होता ज्याचं सिलेक्शन करून झालं होतं. सगळे डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहू लागले, पण तो कामिनीला तिथून घेऊन सटकला. चैतन्याच्या मनाची अवस्था बी लाईक, सुधीरऐवजी माझी बायको आंधळी असती तर किती बरं झालं असतं. कमीत कमी माझ्या आवडीचे तरी कपडे घेतले असते आणि भांडण पण केलं नसतं. विश्वास ठेवला असता माझ्यावर. गरीब बिचारा मी. लवकर माझी लेक या जगात यायला हवी, मग तिच्यासमोर माझ्या बायकोचं काहीच चालणार नाही.
थोड्या वेळात बाकीचे दोन कपल्स पण शॉपिंग आवरून दुसऱ्या सेक्शनला गेले. नंतर सुधीर आणि चैतन्याने स्वतःसाठी कपडे सिलेक्ट केले, पण सचिन मात्र घरी गेल्यानंतर त्याचे कपडे सिलेक्ट करणार होता, म्हणून रेश्माचं मन खडू झालं. शॉपिंग आटोपल्यानंतर सुधीरने बिल पे केलं आणि मग रेश्मा सवयीप्रमाणे म्हणाली, सुधीर, पोटात कावळे ओरडताय यार, एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाऊया ना प्लीज. तिची अवस्था बघून सगळे हसायला लागले. सचिनचं डोकं खाऊन पोट नाही भरलं का तुझं? सुधीरने विचारलं तशी ती रागानेच त्याच्याकडे पाहू लागली. बरं चल, नाहीतर मला गिळशील, सुधीर हसून म्हणाला. नंतर सगळे रेस्टॉरंटमध्ये गेले आणि सगळ्यांनी पोटभर जेवण केलं आणि नंतर सगळे घरी परतले. सगळे बरेच थकले होते. घरी गेल्यानंतर सगळे फ्रेश झाले आणि पडल्या पडल्या त्यांना झोप लागली. पुष्करचा पारा चांगलाच चढला होता, कारण कामिनी कॉलेजमध्ये आली नव्हती आणि त्यांच्या प्लॅनवर पाणी पडलं होतं. हे बघ दादा, तू चिडू नको. आज नाही आली तरी उद्या नक्कीच येईल ती. कुठे पळून थोडी जाणार आहे. उद्या नक्की काम फत्ते करून येतो, आदेश त्याला धीर देत म्हणाला. करावंच लागेल तुला काम फत्ते. लवकरात लवकर नताशा जेलमधून निघायला हवी. I can't live without her. आणि हो, जर तुझ्याकडून होत नसेल तर तिची कोण पवित्रा वहिनी आहे ना, तिला हाताशी घे, पुष्कर म्हणाला. ओके बॉस, आदेश म्हणाला. दोघांनीही थोडा वेळ चर्चा केली आणि मग आदेश झोपायला निघून गेला. मित्रांनो, कामिनीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.